Ramakrishna Hari. निरूपणासाठी घेतलेला अभंग पैठणच्या शांतिब्रह्म संत श्री एकनाथ महाराजांचा आहे. यामध्ये शांतिब्रह्म संत एकनाथ महाराज संत ज्ञानेश्वर माऊलींची स्तुती करतायत, त्यांच्या कर्तृत्वाचा महिमा गातायत. सुरुवातीला आपण संपूर्ण अभंग पाहूया. कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतला, चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा. साधकांचा मायबाप दर्शने हरे ताप, सर्वाभूती सुखरूप ज्ञानोबा माझा. ज्ञानियांचा शिरोमणी वंद्य जोका पूजास्थानी, चिंतकांचा चिंतामणी ज्ञानोबा माझा. चालविली जड भिंती हरली चांगयाची भ्रांती, मोक्षमार्गीचा सांगाती ज्ञानोबा माझा. रेड्यामुखी वेद बोलविला, गर्वद्विजांचा हरविला, शांतिरूपे प्रगटला ज्ञानोबा माझा. ब्रह्मसाम्राज्य दीपिका वर्णिली गीतेची टीका, विठोबा प्राणसखा ज्ञानोबा माझा. गुरुसेवे लागी जाण शरण एका जनार्दन, त्रैलोक्याचे जीवन ज्ञानोबा माझा. आता या अभंगाचं आपण निरूपण पाहूया. संत एकनाथ महाराज काय म्हणतायत? कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतला, चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा. माझा ज्ञानोबा कसा आहे? तर कैवल्याचा पुतळा आहे. कैवल्य म्हणजे काय असतं? कैवल्य म्हणजे इतरांबद्दल भूतदया असणे, इतरांचं कल्याण होण्याची इच्छा असणे आणि सर्वांगीण संपूर्ण सत्पुरुष ज्ञानी असणे. असे हे संत ज्ञानेश्वर माऊली कैवल्याचे साक्षात पुतळा आहेत. प्रगटला भूतला म्हणजे आपल्यासाठी हा कैवल्याचा पुतळा आपलं कल्याण करण्यासाठी, आपल्याला भक्तिमार्गाला लावण्यासाठी या भूतलावरती प्रगटलेला आहे. हा पुतळा कसा आहे? संत ज्ञानेश्वर माऊली कसे आहेत? तर चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा. चैतन्य म्हणजे काय? चैतन्य म्हणजे प्राणशक्ती, जिवंतपणा, सजीवपणा, संवेदनशीलता, काहीतरी करण्याची उर्मी म्हणजे चैतन्य. आणि ह्या चैतन्याचा जिव्हाळा, जिव्हाळा म्हणजे आपलेपणा, जिव्हाळा म्हणजे चांगुलपणा, जिव्हाळा म्हणजे दुसऱ्यांबद्दल असणारा आपलेपणा, आपुलकी. आता हा चैतन्याचा जिव्हाळा आहे. माझा ज्ञानोबा कसा आहे? तर चैतन्याचा जिव्हाळा आहे. कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतला, चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा. माझ्यासाठी, माझ्याबद्दल आपुलकीने विचार करणारा, माझा सर्वश्रेष्ठ हितचिंतक आणि कैवल्यांनी परिपूर्ण असलेला, कैवल्य गुणांनी परिपूर्ण असलेला संत ज्ञानोबा राया माझ्यासाठी भूतलावरती प्रकटला, माझं कल्याण करण्यासाठी प्रकटला, मला अध्यात्म मार्गाला, भक्ती मार्गाला लावण्यासाठी प्रकटला. साधकांचा मायबाप दर्शने हरे ताप. पुढची ओवी बघा. साधकांचा मायबाप दर्शने हरे ताप, सर्वाभूती सुखरूप ज्ञानोबा माझा. माझा ज्ञानोबा कसा आहे? साधकांचा मायबाप आहे. साधक म्हणजे काय? भक्ती मार्गाला लागलेले, विशिष्ट ध्येय घेऊन चालणारे असे जे उपासक असतात ते असतात साधक. मग आपल्यासारखे सामान्य नामस्मरण करणारे साधक असोत किंवा कठोर तपस्या तप करणारे साधक असोत, समाधी अवस्थेत जाणारे साधक असोत, अशा सगळ्या प्रकारच्या साधकांचा मायबाप म्हणजे संत ज्ञानेश्वर माऊली. दर्शने हरे ताप.
संत ज्ञानेश्वर माऊलींच्या केवळ दर्शनाने आपल्या आयुष्यातील प्रत्येक ताप, संताप, काम, क्रोध, मोह इत्यादी दुर्गुणांचा होणारा ताप, तापाचं शमन होतं, आपल्याला तो ताप त्रास देत नाही. दर्शने हरे ताप म्हणजे आपल्या भोवतीचं भ्रांती, संभ्रमपणा नाहीसा होतो. सर्वाभूती सुखरूप ज्ञानोबा माझा. माझा ज्ञानोबा कसा आहे? सगळ्यांचा कल्याणाचा विचार करणार आहे. सर्वाभूती म्हणजे सर्वांसाठी, सुखरूप म्हणजे चांगुलपणा आणण्याचा विचार असणारा तो माझा प्राणप्रिय असा सखा आहे, माझा ज्ञानोबा आहे. पुढच्या ओवीमध्ये संत एकनाथ महाराज म्हणतात, ज्ञानियांचा शिरोमणी वंद्य जोका पूजास्थानी, चिंतकांचा चिंतामणी ज्ञानोबा माझा. माझा ज्ञानोबा कसा आहे तर ज्ञानियांचा शिरोमणी आहे. जे ज्ञानी लोक आहेत त्यांच्यामध्ये शिरोमणी आहे, उत्कृष्ट असा आहे. वंद्य जोका पूजास्थानी, पूजास्थानी ठेवल्यासारखा आहे, वंद्य आहे, वंदनीय आहे. चिंतकांचा चिंतामणी, जे चिंतन करतात, जे तप करतात, जी साधना करतात, जे जगासाठी काहीतरी चांगलं करण्यासाठी झटतात, अशा चिंतकांचा चिंतामणी आहे, म्हणजे त्यांचा सर्वश्रेष्ठ आहे, त्यांच्यामध्ये तो सर्वश्रेष्ठ आहे. ज्ञानोबा माझा, माझा ज्ञानोबा असा आहे. चिंतकांचा चिंतामणी आहे, चिंतकांचा सुद्धा तो आवडता आहे. चालविली जड भिंती हरली चांगयाची भ्रांती, मोक्ष मार्गीचा सांगाती ज्ञानोबा माझा. माझा ज्ञानोबा कसा आहे? जो कोणी अहंकार घेऊन येईल अशा प्रत्येकाचा अहंकार हरण करण्याची क्षमता असलेला हा योगी पुरुष आहे. चांगदेव महाराज वाघावरती बसून आले होते, सापाचा चाबूक घेऊन आले होते, संगती आपल्या भोवती शेकडो शिष्य घेऊन आळंदीला आले होते. आणि माझी सत्ता कशी सर्व सजीव प्राण्यावरती चालते, ही सगळी साधना, ही सगळी सिद्धी त्यांना संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पायाशी ठेवायची होती आणि त्यांचं शिष्यत्व पत्करायचं होतं. परंतु संत ज्ञानेश्वर माऊलींनी काय पाहिलं की आपल्याकडे जो शिष्य होण्यासाठी येतो आहे, चांगदेव येतो आहे, त्याच्या मनामध्ये अहंकार आहे की त्याच्याकडे सिद्धी आहे, त्याचं सर्व सत्ता सजीवांवरती चालते. म्हणून संत ज्ञानेश्वर माऊलींनी काय लीला केली तर ज्या जड निर्जीव अशा भिंतीवरती ही चारही भावंड बसली होती त्या भिंतीला त्यांनी आदेश दिला आणि त्या भिंतीवरती बसून ते चांगदेवांना भेटायला गेले. आणि चांगदेव महाराजांच्या मनामध्ये असलेला भ्रम, भ्रांती, अहंकार आणि आपल्या सिद्धीबद्दल आलेला अभिमान त्यांनी अशा पद्धतीने शमन केला, संपवला आणि त्यांचं शुद्ध रूप त्यांना दाखवलं. आता इथं संत एकनाथ महाराज सांगतायत की माझा ज्ञानोबा कसा आहे तर तो केवळ मन शुद्ध करत नाही, केवळ चांगल्या भावाने समर्पित करीत नाही, तर तो चांगल्या मार्गाला लावतो. मोक्ष मार्गीचा सांगाती, मोक्षाच्या मार्गावर चालणारा सांगाती आहे, मार्गदर्शक आहे, सखा आहे, सोबती आहे. असा माझा ज्ञानोबा आहे, असे माझे ज्ञानेश्वर माऊली आहेत. आणि मग हेच चांगदेव महाराज संत मुक्ताबाईंचे शिष्य झाले. पुढच्या ओवीमध्ये संत एकनाथ महाराज काय म्हणतात, रेड्यामुखी वेद बोलविला, गर्व द्विजांचा हरविला, शांतिरूपे प्रगटला ज्ञानोबा माझा. पैठणला ज्यावेळेस शुद्धीपत्रक घेण्यासाठी ही चारी भावंड गेली होती त्यावेळेस त्यांची तिथे परीक्षा घेतली गेली. परीक्षा कोण घेतं? परीक्षक घेतो, जो विद्वान असतो, जो हुशार असतो.
तिथं जमलेल्या सर्व ब्राह्मण देवतांनी, सर्व ब्राह्मण पंडितांनी आपल्यासमोर आलेला हा मनुष्य, आपल्यासमोर आलेली ही जी बालकं आहेत, संत ज्ञानेश्वर महाराज आणि इतर तीन भावंड, यांचा चांगुलपणा, यांचा सच्चेपणा तपासून पाहिला आणि तपासून पाहिल्यानंतर हे लक्षात आलं की हे खरं सोनं आहे. कसोटीच्या दगडावरतीच सोन्याचा कस लागतो. म्हणून संत सज्जन माणसांनी कधीही कसोटीला, परीक्षेला घाबरायचं नसतं, परीक्षांना सामोरं जायचं असतं. संत एकनाथ महाराज काय सांगतात की संत ज्ञानेश्वर महाराज शांतिरूपे प्रगटला. या सर्व परीक्षांना ते शांतिरूपाने सामोरे गेले. रेड्यामुखी वेद बोलविला, गर्व द्विजांचा हरविला. इथे रेड्यामुखीच संत ज्ञानेश्वर माऊलींनी का वेद वदवलेले आहेत? कुठले बैल, शेळी वगैरे इत्यादी प्राण्यांकडून का नाही वदवले गेलेले आहेत? कारण की प्राण्यामध्ये म्हैस, रेडा हे प्राणी अतिशय निर्बुद्ध मानले जातात. गाय हुशार मानली जाते, संपन्नतेचं प्रतीक मानली जाते, समृद्धीचं प्रतीक मानली जाते. म्हणून इथं संत ज्ञानेश्वर माऊलींनी काय केलंय, रेड्यासारख्या अतिसामान्य प्राण्यांकडून वेद बोलवून दाखवलाय आणि विद्वान मंडळींचा गर्व हरवलेला आहे आणि त्यांनी घेतलेल्या कसोटीवरती ते उत्तीर्ण झाले आहेत. असा माझा ज्ञानोबा आहे, असे माझे ज्ञानेश्वर माऊली आहेत. पुढच्या ओवीमध्ये संत एकनाथ महाराज काय सांगतायत, ब्रह्म साम्राज्य दीपिका वर्णिली गीतेची टीका, विठोबाचा प्राणसखा ज्ञानोबा माझा. माझा ज्ञानोबा कसा आहे? संत एकनाथ महाराज काय म्हणतायत की माझा ज्ञानोबा कसा आहे, तर ब्रह्म साम्राज्य दीपिका म्हणजे काय, भगवद्गीता. भगवद्गीतेमध्ये सर्व प्रकारचं ज्ञान आहे, मानवासाठी आवश्यक असणारं आणि त्यापेक्षाही जगण्यापेक्षाही जास्त असणारं, मोक्षाप्रती नेणारं असं ज्ञान भगवद्गीतेमध्ये आहे. आणि संत ज्ञानेश्वर माऊलींनी काय केलं बघा, वर्णिली गीतेची टीका. टीका म्हणजे अर्थ समजावून सांगणे. टीका हा वाईट शब्द नाही आहे. आजच्या काळात जरी टीका या शब्दाचा अर्थ बिघडलेला असला तरी टीका या शब्दाचा अर्थ आपल्या मार्गामध्ये, भक्ती मार्गामध्ये अर्थ उलगडून सांगणे असा होतो. इथे संत एकनाथ महाराज काय म्हणतात, वर्णिली गीतेची टीका म्हणजे भगवद्गीतेवरती निरूपण केलं त्यांनी, समजावून सांगितलं, भावार्थ समजावून सांगितला, भगवद्गीता आम्हाला समजावून सांगितली. असा हा ज्ञानोबा कसा आहे, विठोबाचा प्राणसखा म्हणजे साक्षात विठ्ठलाचा, पांडुरंगांचा प्राणप्रिय असा सखा आहे, मित्र आहे, इतक्या जवळचा तो आहे. असा माझा ज्ञानोबा आहे. अभंगाच्या शेवटच्या ओवीमध्ये संत एकनाथ महाराज काय म्हणतायत, गुरु सेवे लागी जाण शरण एका जनार्दन, त्रैलोक्याचे जीवन ज्ञानोबा माझा. माझा ज्ञानोबा कसा आहे आणि काय संदेश देतोय, तर गुरु सेवे लागी जाणं, गुरुच्या सेवेला लाग, गुरुच्या चरणापाशी बैस, गुरुजवळ बसून ज्ञान अर्जित कर, गुरुकडून मोक्षाचा मार्ग शिकून घे आणि मोक्षाच्या मार्गावरती चालून स्वतःच्या आयुष्याचं कल्याण करून घे. शरण एका जनार्दन. संत एकनाथ महाराज आपल्या गुरूंचा जनार्दन स्वामींचा हवाला देऊन सांगतायत, शरण एका जनार्दन, आपल्या गुरूंना शरण जा, त्रैलोक्याचं जीवन ज्ञानोबा माझा. मग गुरु काय करतील? तुम्हाला त्रैलोक्याचं जीवन दाखवतील, तुम्हाला मोक्ष मार्गाचा रस्ता दाखवतील, तुमचा संसारातलं दुःख कमी करतील, तुम्हाला आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टीसाठी प्रेरित करतील, मोक्षाच्या मार्गी लावतील, नामस्मरणाला लावतील आणि अध्यात्मातलं सर्व सुख तुम्हाला अनुभवायला देतील आणि मोक्षाप्रती तुम्हाला जागरूक करतील, मोक्ष मिळवण्यासाठी प्रेरित करतील. आणि हे सगळं कोण देईल? तर माझे ज्ञानोबा माऊली काय म्हणतायत? गुरु देतील. म्हणून गुरु सेवे लागी जाण, शरण एका जनार्दन, त्रैलोक्याचे जीवन ज्ञानोबा माझा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.